जनकवी पी. सावळाराम पुरस्काराने निश्चितच जबाबदारी वाढली. पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा सूर. प्रत्येक पुरस्कार हा कलावंताला प्रेरणा देणारा असतो. पुरस्कार कोणाच्या नावाने मिळतो यालाही फार महत्त्व आहे. विविध क्षेत्रात काम करताना जेव्हा कलावंताला नावलौकिक मिळवित असताना अनेक यशापयशाला सामोरं जावं लागतं, असा स्ट्रगल काळ प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. परंतु जेव्हा आपल्यातील कलेला पुरस्कार प्राप्त होतो तेव्हा असे यशाप अपयशाचे क्षण आणखीन उजळून निघतात. जनकवी पी. सावळाराम यांच्या नावाने प्राप्त झालेला पुरस्कार हा निश्चितच बळ देणारा तसेच आमची जबाबदारी वाढवणारा आहे, असे उद्गार पुरस्कारप्राप्त मान्यवरांनी सत्काराला उत्तर देताना काढले. ठाणे महानगरपालिका व जनकवी पी. सावळाराम कला समिती यांच्या विद्यमाने जनकवी पी. सावळाराम पुरस्काराचं वितरण रामगणेश गडकरी रंगायतन येथे झालं. यंदाचा पी. सावळाराम जनकवी पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके, गंगा जमुना पुरस्कार अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर, साहित्य क्षेत्रातील पुरस्कार श्रीकांत बोजेवार, शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार प्राचार्य मंदार टिल्लू, तर उदयोन्मुख कलावंत हा पुरस्कार निवेदिका सानिका कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर नरेश म्हस्के, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, पी. सावळाराम कला समितीचे उदय पाटील, ओमकार पाटील इत्यादी उपस्थित होते.
भूमिकेसाठी कार्यरत असणारे, आतापर्यंत 100हून अधिक बालनाट्यांचं दिग्दर्शन त्यांनी केले. जंतर मंतर.
संतोष.
25,000 रुपये रोख, शाल आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि यावर्षी पुरस्काराची रक्कम वाढवलेली आहे, करण्यात आलेली आहे.
भाई, मागे ना हात किशोर.
पुढचे पुरस्कार शीर्षकांतर्गत 2000 साली सुरू झालेल्या रविवारच्या हे दोन भाग रोहन प्रकाशनतर्फे प्रकाशित झाले आहेत. त्याचबरोबर चित्रपटांबद्दल समीक्षणात्मक लिखाण करण्यात बोजेवार
दादा, किशोर, किशोर, जरा ना पूर्ण.
अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभू.
संतोष, मध्ये नको. वाट लावली.
गेल्या वर्षी 25,000 होती, यावर्षी ही रक्कम वाढवून 51,000 करण्यात आलेली आहे.
आणि संतोष, तू मध्ये आहेस.
आता 75,000चा धनादेश, शाल आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. आपल्या सर्वांच्या वतीने ज्येष्ठ संगीतकार आणि गायक श्री श्रीधरजी फडके यांना आपण जनकवी पी. सावळाराम पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. गेल्या वर्षी या पुरस्काराची रक्कम 51,000 रुपये होती, ती वाढवून आता 75,000 करण्यात आलेली आहे.
हा सर, या, येस, परफेक्ट, परफेक्ट सर. हात लावा सर. सर, हात लावा. Thank you sir.